सांगलीत महसूल अधिकारी कर्मचारी प्रशिक्षण अभियान राज्यात पहिल्यांदाच 5 दिवसीय प्रशिक्षण शिबिरास सुरुवात. गतिमान प्रशासन अभियान अंतर्गत सांगली जिल्ह्यातील महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षण अभियानास सुरुवात करण्यात आली आहे. महसूल विभागाचे पुणे विभागीय आयुक्त चंद्रकांत फुलकुंडवार यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं या अभियानाचं उद्घाटन करण्यात आले. सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे, उपजिल्हाधिकारी संजय कुंडेटकर, ॲडव्होकेट भांगे आणि वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. सांगली जिल्ह्यातील 92 तलाठी आणि 4 लिपिक यांना या प्रशिक्षण शिबिरामध्ये मार्गदर्शन केलं जाणार आहे. राज्यात पहिल्यांदाच 5 दिवसीय प्रशिक्षण शिबिर सांगली जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात आलंय. महाराष्ट्र जमीन अधिनियमाच्या तरतुदी, सिलिंगच्या तरतुदी, संगणीकृत 7/12 यांच्या तरतुदी यांची माहिती प्रशिक्षण शिबिरात दिली जाणार आहे. त्याच पद्धतीनं कायद्याच्या तरतुदींनुसार महसूल विभागात कामकाज व्हावं आणि ज्यांच्या हक्काची जमीन आहे ती त्यांच्याकडे राहावी यासाठी महसूल विभागातील अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी कामकाज करावे. त्याचबरोबर तलाठी आणि सर्कल जे निर्णय घेतात त्या निर्णयांच्या विरोधात बऱ्याचदा वरिष्ठ कार्यालयाकडे अपील केली जातात. त्यामुळे गाव पातळीवर तलाठी आणि सर्कल यांनी नोंदी किंवा निर्णय करत असताना ते अचूक व्हावेत याबाबतही मार्गदर्शन केलं जात आहे.
सांगली जिल्हा गतिमान प्रशासकीय अभियान या अंतर्गत सांगली जिल्हा महसूल अधिकारी कर्मचारी यांचे 5 दिवसाचा प्रशिक्षण उपक्रम आम्ही आता आजपासून हाती घेतलेला आहे. सोमवार ते शुक्रवार या कालावधीत हे प्रशिक्षण वर्ग चालेल आणि त्याचा कालावधी सकाळी 10 ते संध्याकाळी 5:15 वाजेपर्यंत आहे. सांगली जिल्ह्यातील 92 तलाठी ज्यांना नेमणुकीपासून आता 3 वर्षापेक्षा कमी कालावधी झालेला आहे आणि 4 लिपिक ज्यांना नेमणुकीच्या कालावधीपासून फक्त 3 वर्षाच्या आत कालावधी झालेला आहे, या सर्वांना आम्ही महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमच्या विविध तरतुदी, कुळ कायद्याच्या विविध तरतुदी, सीलिंगच्या विविध तरतुदी, संगणीकृत सातबाऱ्याच्या विविध तरतुदी आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 6 bundle system, await register, worksheet या अनुषंगाने आम्ही प्रशिक्षण देत आहोत.